नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 10 जानेवारी 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे उडीद, जात आहे काळा. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 7601 रुपया, किमान दर आलेत 7201 रुपया आणि सरासरी दर आलेत 7401 रुपया. तर पुढील पीक आहे करडई, जात आहे सफेद. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले 4102 रुपया, किमान दर आलेत 4102 रुपया आणि सरासरी दर आलेत 4102 रुपया. तर पुढील पीक आहे गहू, जात 2189. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 3701 रुपया, किमान दर आलेत 2600 रुपये आणि सरासरी दर आलेत 3100 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले 3401 रुपया, किमान दर आले 2400 रुपये आणि सरासरी दर आले 2767 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पिवळी. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले 4501 रुपया, किमान दर आले 4501 रुपया आणि सरासरी दर आले 4501 रुपया. तर पुढील पीक आहे तीळ, जात आहे लोकल. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 15,801 रुपया, किमान दर आलेत 15,801 रुपया आणि सरासरी दर आलेत 15,801 रुपया. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे अडकण. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 7001 रुपया, किमान दर आलेत 6600 रुपये आणि सरासरी दर आलेत 6800 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 8851 रुपये, किमान दर आलेत 8300 रुपये आणि सरासरी दर आलेत 8669 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 9101 रुपया, किमान दर आलेत 8000 रुपये आणि सरासरी दर आलेत 8819 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन जात आहे पिवळा. प्रमाण एक क्विंटलमध्ये कमाल दर राहिले 4732 रुपये, किमान दर राहिले 4501 रुपया आणि सरासरी दर राहिले 4700 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे डंकी. प्रमाण एक क्विंटलमध्ये कमाल दर राहिले 4100 रुपये, किमान दर राहिले 4100 रुपये आणि सरासरी दर राहिले 4100 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल. प्रमाण एक क्विंटलमध्ये कमाल दर राहिले 5201 रुपया, किमान दर आहेत 4300 रुपये आणि सरासरी दर राहिले 4834 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.